नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण पितृपक्षामध्ये केल्या जाणाऱ्या पाच भाज्या येथे करणार आहोत. याला भरपूर महत्त्व असल्यामुळे हे प्रत्येक घरोघरी केल्या जातात, परंतु वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने या भाज्या केल्या जातात. तर आज आपण एकाच वाटणापासून पाचही भाज्या तयार करणार आहोत, तेही झटपट. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. आता पित्राचं जेवण म्हटलं की भरपूर सारा पदार्थ करावे लागतात, त्यामुळे थोडीशी पूर्वतयारी केली की आपला स्वयंपाक पटकन व्हायला मदत होते. आता ह्या लाल भोपळा, भेंडी, गवार, मेथी आणि कारलं हे सगळं रात्रीच मी धुवून स्वच्छ निवडून ठेवलं होतं. आता आपण ह्याची मसाल्याची तयारी करून घेऊया. यासाठी एक वाटण तयार करणार आहोत. लसूण, हिरवी मिरची आणि जिरे, अर्धी वाटी लसूण, दहा ते बारा हिरव्या मिरच्या आणि दोन चमचे जिरे मी येथे घेतलेले आहे. आता बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ठिकाणी लसूण वापरत नाही नैवेद्याच्या भाज्या करण्यासाठी, परंतु नसेल चालत आपल्याकडे तर लसणाऐवजी आलं वापरलं तरी सुद्धा येथे चालू शकेल. आता यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेऊया आणि याचं जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. आता वाटण आपलं तयार झालेलं आहे, पुढची तयारी करून घेऊया. आता या भाज्या फक्त पित्रासाठी नाही तर इतर वेळेस सुद्धा आपण टिफिनसाठी किंवा वरण भातासोबत तोंडी लावायला सुद्धा झटपट बनवू शकतो. अतिशय स्वादिष्ट लागतात आणि झटपट बनवून तयार होतात. आता एका कढईमध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान असं कडकडीत गरम करून घेऊया. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेऊ. छान असे तडतडापर्यंत आपण ह्याला फ्राय करून घ्यायचे आहे. जिरे छान असे फ्राय झाले की यामध्ये नंतर आपण मिरची आणि लसणाची जी पेस्ट करून घेतलेली आहे ती सुद्धा आपण टाकून घेऊया आणि सुगंध सुटेपर्यंत आपल्याला ही फ्राय करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट छान फ्राय झाली की यामध्ये आपण जी भेंडी बारीक चॉप करून घेतलेली आहे ती थोडी थोडी करून सर्व टाकून घ्यायची आहे. भेंडी घेताना सुद्धा छान मी अशी कोवळी लुसलुशीत भेंडी घेतलेली आहे आणि छान पातळ कट करून घेतलेली आहे, त्यामुळे पटकन ही भाजी तयार होते. याला अजिबात वेळ लागत नाही तयार होण्यासाठी. हे बघा, तर मिनिटात आपली भेंडीची भाजी सुद्धा बनवून तयार झालेली आहे. आता कढईमध्ये पुन्हा आपण दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरे आणि मोहरी प्रत्येकी अर्धा चमचा टाकून फोडणी करून घ्यायची आहे. दहा ते बारा कढीपत्त्याची पाने सुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि मिरचीची पेस्ट अर्धा चमचा यामध्ये टाकून घेऊया.
थोडीशी आपण पाव चमचा हळद सुद्धा टाकून घेऊया. आता हे सर्व मिश्रण फ्राय करून घ्यायचं आहे. जरी एकच वाटणापासून तयार केलेल्या असल्या तरी प्रत्येक भाजीची टेस्ट ही अगदी वेगळी अशी लागते. आता लाल भोपळा थोडा थोडा करून यामध्ये टाकून घ्यायचा आहे. लाल भोपळ्याच्या पाठीकडची साईड मी काढून टाकलेली आहे कट करताना. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. थोडंसंच मीठ टाकलेलं आहे कारण मिरचीच्या वाटणामध्ये सुद्धा आपण एक चमचा मीठ घातलेला आहे. दोन मिनिटांसाठी फक्त आपण यावर झाकण ठेवून घेतलं. हे बघा, झटपट आपला लाल भोपळा छान असा शिजलेला आहे, परंतु याला अजून टेस्टी बनवण्यासाठी आपण यामध्ये एक चमचा गूळ टाकून घेतलाय. जर आपण गूळ घालत नसाल तर एकदा नक्की या पद्धतीने लाल भोपळ्याची भाजी ट्राय करून बघा, अतिशय स्वादिष्ट अशी बनते. आता यामध्ये दोन चमचे आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. शेंगदाण्याचा कूट सुद्धा आपण एक दिवस अगोदरच सर्व जेव्हा पूर्व तयारी करतो तेव्हाच करून ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला वेळेला पटपट तयारी करायला वेळ मिळतो किंवा आपला स्वयंपाक पटकन होतो. हे बघा, आपली भाजी सुद्धा बनवून तयार झालेली आहे. आता पुढची भाजी करूया. कढईमध्ये पुन्हा आपण दोन चमचे तेल छान असं गरम करून घेऊया. त्यामध्ये जिरे टाकून मिरची आणि लसणाची पेस्ट सुद्धा टाकून घेतलेली आहे मी. आता हे फ्राय करून घेऊया. आता सुगंध सुटायला लागला की यामध्ये आपण मेथीची भाजी टाकून घ्यायची आहे. मेथीची भाजी सुद्धा छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे निवडल्यानंतर आणि निथळून घ्यायची आहे ही. आता ही सुद्धा कोवळी लुसलुशीत असल्यामुळे पटकन बनते, तयार होते. बघा, मस्त असा भाजीचा सुगंध सुटायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये सुद्धा आपण थोडंसं पाव चमचा मीठ टाकून घेतलंय. आता मिठामुळे भाजीला पटकन पाणी सुटतं आणि त्या पाण्याने भाजी आपली शिजते, त्यामुळे या भाजीवर झाकण वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही आणि पालेभाज्या करताना झाकण ठेवलं जात नाही शक्यतो आणि पालेभाज्यांमध्ये हळद सुद्धा घातली जात नाही, त्यामुळे मी इथे हळद पावडर टाकलेली नाहीये. हे बघा, मेथीच्या भाजीची स्वतःचीच एक वेगळी अशी टेस्ट असते. आता भाजी सुद्धा बनवून तयार झालेली आहे. आता पुढची भाजी करायला घेऊया. पुन्हा कढईमध्ये आपण तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये जिरे टाकून घेतलेले आहे मी, मोहरी आणि थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे पाव चमचा इथे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला एकदा भेट द्या. तिथे भरपूर प्रकारच्या अशा डिशेस किंवा पदार्थ अवेलेबल आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता मिरची आणि लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे, ही सुद्धा छान अशी आपण फ्राय करून घेतली आहे. आता जी गवार आपण निवडून ठेवली होती ती सुद्धा थोडी थोडी करून यामध्ये टाकायची आहे. गवार सुद्धा घेताना आपण कोवळी बघून घ्यायची आहे, म्हणजे याला फार वेळ नाही लागत आणि टेस्टही याची छान लागते. आता गवारीचा सुद्धा सुगंध सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण येथे पितृपक्ष विशेष भाग बघतो आहे, त्यामुळे ही गवार फारही वेळ आपल्याला शिजवायची नाहीये किंवा कोवळी असल्यामुळे हिला फार वेळ नाही लागत. आता यामध्ये आपण दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. हा ऑप्शनल आहे, परंतु टाकला तर भाजीची टेस्ट आपल्या अजूनच वाढते. आता अगदी दोन चमचे पाणी आपण येथे टाकून घेतलेलं आहे, म्हणजे गवार आपली पटकन बनून तयार होते आणि शिजायला मदत होते पटकन. हे बघा, झटपट आपली गवारीची भाजी सुद्धा बनून तयार झालेली आहे. आता थोडी थोडी करून ही सुद्धा आपण काढून घ्यायची आहे. वरून थोडीशी आपण यामध्ये कोथिंबीर टाकली तरी सुद्धा याची टेस्ट अजूनच वाढते. आता पुन्हा कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये आपण जिरे टाकून घेतलेले आहे. लसूण आणि मिरचीची पेस्ट सुद्धा आपण यामध्ये टाकून छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे फ्राय झालं की यामध्ये पुन्हा पाव चमचा आपण हळद टाकून घ्यायची आहे आणि मिनिटभरासाठी फक्त अर्ध्या मिनिटासाठी फ्राय केलं की लगेचच आपण जी कारली कट करून घेतली होती पातळ पातळ अशी गोलाकार आकारामध्ये ती सर्व यामध्ये टाकून घेऊया. बरं, या सर्व भाज्यांचे प्रमाण हे दोनशे पन्नास ग्रॅम आहे. वजनी मापाने सात ते आठ व्यक्तींसाठी या भाज्या भरपूर प्रमाणात होतात, कारण पितृ पित्राच्या जेवणामध्ये खूप सारे पदार्थ असतात, त्यामुळे या थोड्या थोड्या भाज्या केल्या तरी सुद्धा चालून जाते. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. जरी आपण हे कारलं झटपट बनवलं तरी सुद्धा हे अजिबात कडू लागत नाही. कारलं अतिशय स्वादिष्ट आणि टेस्टी बनतं. मिनिटात तयार झालेलं ही कारल्याची भाजी आपण टिफिनला देण्यासाठी सुद्धा ही ट्राय करू शकतो. आता यावर आपण झाकण ठेवून देऊया. आता दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे. आपण बघू शकता सॉफ्ट झालेले आहे कारल्याचे हे पीसेस छान असे. आणि कारल्याचा एक थोडासा कडवट असा वास असतो किंवा कारलं खाण्यासाठी कडू असतं, त्यामुळे भरपूर जणांना हे आवडत नाही, परंतु हे औषधी असल्यामुळे थोडं तरी खायलाच पाहिजे. बघा, असं चेक करून घ्यायचं आहे. आपलं कारलं छान असं शिजलेलं आहे.
आता थोडं थोडं करून काढून घेऊया. अशा पद्धतीने आपल्या पितृपक्षातील पाच भाज्या ह्या बनवून तयार झालेल्या आहे. बाकी सुद्धा पदार्थ आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेले आहे, जर बघितले नसेल तर नक्की एकदा ट्राय करा. हे बघा, आपली गवार सुद्धा झालेली आहे, मेथी सुद्धा बनवून तयार आहे, लाल भोपळा सुद्धा तयार झालेला आहे, आपण भेंडी सुद्धा तयार केलेली आहे आणि कारल्याची भाजी सुद्धा चमचमीत अशी आपली तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.